नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या मनोरंजन विश्वात अनेक सेलिब्रिटींच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. अशातच रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. या फोटोमध्ये दोघे नवविवाहित जोडप्यांसारखे दिसत आहेत. रश्मिकाने भरजरी साडी आणि दागिने परिधान केलेत, तर विजयने शेरवानी घातली आहे. अनेक साऊथ सुपरस्टार्सही या फोटोंमध्ये उपस्थित असल्याचं दिसतंय. तरीही वास्तविकता अशी आहे की हे फोटो खरे नाहीयेत. एका रिपोर्टनुसार हे फोटो AI generated आहेत आणि रश्मिका विजय यांचा अजून कोणताही लग्न सोहळा झालेला नाही. रश्मिका सध्या तिच्या गर्ल गँगसह श्रीलंकेत असून काही फोटोंवरून तिला बॅचलेट पार्टीत असल्याचा अंदाज लावला जात आहे. रश्मिका आणि विजय फेब्रुवारी 2026 मध्ये लग्न करू शकतात अशी माहिती मिळतेय. सध्या दोघांनी त्यांच्या नात्याबाबत किंवा लग्नाबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही. त्यामुळे सोशल मीडियावर व्हायरल होणारे सर्व फोटो आणि दावे निव्वळ अफवा आहेत.